कोल्हापूरमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शरद पवारांसाठी धोकादायक, देवेंद्र फडणवीसांची जोरदार टीका. मोदी पंतप्रधान हे शरद पवार यांच्यासाठी धोक्याचे असल्याचं म्हणत उपमुख्यमंत्री शरद पवार यांच्यावरील प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. निवडणूक ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही, ही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे. पुढील 5 वर्ष देश कोणाच्या हाती सुरक्षित राहील, देशाचा विकास कोण करू शकेल हे ठरवणारी ही निवडणूक आहे, असं फडणवीसांनी म्हटलंय. कोल्हापुरात सभा झाली पाहिजे ही लोकांची मागणी होती. कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होते याचा आनंद आहे. जनतेचा आशीर्वाद कोल्हापूर आणि महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळणार आहे. विरोधकांच्या हातून एक मुद्दा गेला याचं त्यांना दुःख आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत त्यांना काही पडलेलं नाही असं म्हणत कांदा निर्यात प्रश्नावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे. पंतप्रधान मोदी हे शरद पवार यांच्यासाठी धोक्याचे आहे. शरद पवार यांच्यावरील प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलेलं आहे. 2019मध्ये देखील अशा सभा मोदींच्या झाल्या होत्या आणि यावेळी मात्र एका दिवशी 2 किंवा 3 होत आहे. जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे, लवकरच त्याची अनाऊन्समेंट होईल अशी माहिती सुद्धा यावेळी फडणवीस यांनी दिलेली आहे. याशिवाय फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांवर टीका केली आहे. कोण संजय राऊत असं म्हणत संजय राऊत यांच्या प्रश्नावर फडणवीस यांनी सवाल उपस्थित केलेले आहेत.
नाही, आम्हाला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी अंबाबाईच्या नगरीमध्ये प्रधानमंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत. त्यांची भव्य सभा होणार आहे. लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की या ठिकाणी ही सभा झाली पाहिजे आणि त्यामुळे एक विशेष विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील PM साहेबांना केली आणि त्यांनी ही सभा दिली आहे. आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद हा कोल्हापूर असो की महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो, मोदीजींना मिळणार आहे.
शेतकऱ्यांचा आणि खरं तर कांद्याचा विषय आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय. याच निर्यातीवरून देखील विरोधक टीका करताना पाहायला मिळतो. आता निर्यात जी उठवलेली आहे ती देखील कमी प्रमाणात आहे, ती पूर्णच निर्यात बंदी जी आहे ती उठवावी अशी देखील मागणी केली.
एक जी विरोधक टीका करतायत ती म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यातीचा जो निर्णय तो घेतला.
असं आहे की निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना, शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे. त्यामुळे खरं तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे. त्यांनी आनंद नाही व्यक्त केला, ते दुःख व्यक्त करतायत. त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही, त्यांना केवळ राजकारण करायचं आहे.
शरद पवारांनी ज्या पद्धतीने टीका केलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून देणं धोक्याचं आहे यावेळी असं म्हणतात.
नरेंद्र मोदी यांचे जे
शरद पवारांकरता धोक्याचं आहे ते, म्हणजे त्यांच्या पक्षाकरता धोक्याचं आहे. त्यांचं जे काही आता सगळं त्यांच्या पक्षाची जी परिस्थिती आहे त्याच्याकरता धोक्याचं आहे. त्यामुळे त्यांनी वैयक्तिक म्हटलेलं आहे. महाराष्ट्राकरता, देशाकरता तर मोदीजींनी जे केलं आहे ते देशाने पाहिलं, म्हणूनच देश त्या ठिकाणी आपल्याला मतं देतोय.
खरं तर 3 दिवसांमध्ये 7 सभा जे आहेत ते नरेंद्र मोदी साहेबांच्या असतात.
बरं सर, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का? कारण 7 जागा अजून पण अशा आहेत ज्याचा तिढा अजूनही सुटत नाहीये.
काय एकंदरीत 3 दिवसांमध्ये 7 नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात वेळ जो आहे तो महाराष्ट्रासाठी मोदींनी काय?
काय म्हणलं? मागच्या वेळेस दिल्या होत्या. जिथे जिथे आता सभा होत आहेत तिथे तिथे मोदीजींनी मागच्या वेळेस दिल्या होत्या. एखाद दुसरा व्हेन्यू बदललेला आहे, पण जेवढ्या सभा मागच्या वेळेस झाल्या किंवा 14ला झाल्या तेवढ्याच सभा याही वेळेस होत आहेत. फक्त नेहमी सभा ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या करत असताना एका दिवशी 2 किंवा 3 सभा ते करत नव्हते, यावेळेस मात्र एका दिवशी 2 किंवा 3 सभा झाल्या.
कोल्हापुरातल्या सभेवरून देखील एक सवाल उपस्थित केला जातोय की कोल्हापुरातल्या शाहू छत्रपती महाराजांच्या विरोधात जी सभा मोदींनी घेतली ही महाराष्ट्र कधीही विसरणार नाही, अशा पद्धतीची टीका राऊत देखील करतात.
कोण संजय राऊत? काय त्यांचं काय आहे? काही प्रतिक्रिया देण्याला एक व्यक्ती आहेत? काही बोलता तुम्ही?
सर, जागा वाटपाचा तिढा आपला सगळा सुटलेला आहे आणि कधीपर्यंत आणखी?
जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे, लवकरच त्याची अनाउन्समेंट होणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.